भारतामध्ये सोन्याच्या किमती सतत बदलत असतात आणि सध्या त्यात किंचित वाढ झालेली दिसून येते. जर तुम्ही लग्न समारंभ किंवा गुंतवणुकीसाठी सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. सोने फक्त एक मौल्यवान धातू नाही, तर ते भारतीय संस्कृतीत सुरक्षिततेचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक घरात सोने फक्त दागिना नसून कौटुंबिक परंपरा आणि भावनिक मूल्य याचे दर्शन घडवते. भारतीय कुटुंबासाठी सोने आर्थिक सुरक्षिततेची हमी देखील देते. त्यामुळे सोन्याची खरेदी करताना त्यांच्या भावानुसार निर्णय घेणे महत्त्वाचे ठरते. आता आपण पाहूयात आजचे सोन्याचे दर आणि वाढ. तर आज सोन्याचा दर आहे 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रति ग्रॅम 13,048 रुपये नोंदवण्यात आला आहे. तर 22 कॅरेट सोन्याची किंमत प्रति ग्रॅम 11,960 रुपये आहे. कालच्या तुलनेत सोन्याच्या दरात प्रति ग्रॅम सुमारे 60 ते 70 रुपयांची वाढ झाल्याचे दिसून येते. या वाढीमुळे बाजारातील गुंतवणूकदारांचे लक्ष पुन्हा सोन्यावर केंद्रित झाले आहे. सोने ही पारंपरिक गुंतवणुकीची सुरक्षित साधन असल्याने अशा दरवाढीला नेहमीच महत्त्व दिले जाते. जागतिक बाजारातील बदल, चलनवाढ आणि मागणीतील वाढ यामुळे स्थानिक बाजारातही भाव वाढले आहेत. विशेषतः उत्सव किंवा लग्नाच्या हंगामात सोन्याची मागणी केली जाते. आता आपण पाहूयात 10 दिवसात सोन्याच्या किमती किती वाढल्या आहेत. तर आज चेन्नईत 24 कॅरेट सोने 13,167 रुपये प्रति ग्रॅमला विकत घेता येत आहे. तर मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि हैदराबादमध्ये त्याची किंमत 13,048 रुपये प्रति ग्रॅम आहे. 22 कॅरेट सोन्याचे भाव या शहरांमध्ये सरासरी 11,960 रुपये प्रति ग्रॅमच्या आसपास आहेत. शहरानुसार किमतीत किंचित फरक स्थानिक कर आणि वाहतूक खर्चामुळे दिसतो. मागील 10 दिवसात सोन्याच्या किमतीत सतत चढउतार होत आहेत. 22 नोव्हेंबरला सोने 12,584 रुपये प्रति ग्रॅम होतं, जे आता 13,048 रुपयांपर्यंत वाढलं आहे. म्हणजे फक्त 10 दिवसात सोन्याच्या किमतीत सुमारे 464 रुपये प्रति ग्रॅम वाढ झाली आहे. 24 कॅरेट आणि 22 कॅरेट त्यातील फरक बघूया. 24 कॅरेट सोनं सर्वात शुद्ध मानलं जातं, कारण त्यात कोणताही दुसरा धातू मिसळलेला नसतो. या शुद्धतेमुळे त्याचा रंग अधिक तेजस्वी आणि चमकदार दिसतो. मात्र शुद्ध सोने खूप मऊ असतं, त्यामुळे त्याचा दागिना सहज वाकू शकतो किंवा तुटू शकतो. त्यामुळे दागिन्यांसाठी 24 कॅरेटऐवजी 22 कॅरेट सोने जास्त वापरलं जातं.
22 कॅरेट सोन्यात थोड्या प्रमाणात तांबे किंवा इतर धातू मिसळले जातात, जे दागिन्यांना अधिक टिकाऊ करतात. अशा मिश्रणामुळे दागिन्यांची रचना मजबूत राहते आणि रोजच्या वापरासाठी योग्य ठरते. म्हणूनच बहुतेक सोन्याचे दागिने 22 कॅरेटपासूनच तयार केले जातात. धन्यवाद.